मेथीचे पराठे आपण आज करणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत बघू शकता किती सुंदर मऊ झालेले आहे. मेथीचे पराठे करताना त्यामध्ये एक पदार्थ असा टाकला की त्यामुळे आपले पराठे मऊ होतात. सर्वच पराठे आपले मऊ झालेले आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत. तुम्ही हे मुलांच्या टिफिनवर, मुलांच्या डब्यामध्ये किंवा नाश्त्यासाठी हा हेल्दी पराठा तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग कृतीकडे वळूया. स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण मेथीचे पराठे करणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे कसे करायचे हे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर माझे एक निवेदन आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग इथे कृतीकडे वळूया. आता इथे मी मेथी घेतलेली आहे. साधारण एक जुडी म्हणजे एक पाव ही मेथी मी घेतलेली आहे. अगदी पानं घेतलेलं आहे, थोडंसंच देठ घेतलं आहे, कवडं मी देठ घेतलं आहे. इथे जाड देठ इथे घ्यायची नाही आहे. छान स्वच्छ पाण्याने इथे मी हे धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने आणि थोडंसं सुकत ठेवलं होतं. त्यानंतर त्याला एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे, अगदी बारीक, जितकं बारीक होता येईल तितकं हे बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे अशा पद्धतीने चिरून घेत आहे. सर्वच मेथी आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक बारीक करायचं आहे. चला तर मी हे असं सर्व मेथी बारीक चिरून घेते. झाली आपली मेथी बारीक चिरून. बघा अशा पद्धतीने हे एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे काही पदार्थ टाकायचे आहे. त्यानंतर मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, साधारण 250 ग्रॅम हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 चमच मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे 1 चमच मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, 1 चमच धणे पावडर घेतले आहे, पाव चमच हळद घेतला आहे, 1 चमच लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे 1 चमच पांढरे तीळ घेतलेले आहे, 1 चमच मी इथे पाव चमच मी इथे हिंग घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली बारीक चिरून.
त्यानंतर कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकायची आहे. कस्तुरी मेथीमुळे त्या पराठ्याला स्वाद खूप येते, छान येते. त्यानंतर इथे मी जिंजर, गार्लिक आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं आहे. छान 2 चमचे हे वाटण आहे, इथे मी टाकून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस इथे टाकल्यामुळे या पराठ्याला एकदम चांगली चव येते. त्यामुळे अवेलेबल असेल तर सर्वच पदार्थ इथे टाकायचे आहे. त्यानंतर सर्वात सिक्रेट पदार्थ म्हणजे दही. दह्यामुळे काय होतं, हा पदार्थ जो मेथीचा पराठा एकदम सॉफ्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत बनतो. त्यामुळे इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. 2 स्मॉल काचेच्या बाउलने मी इथे दही टाकले आहे. भिजवायला जेवढं दही लागेल तेवढं दही घ्यायचं आहे. इथे मला 2 छोटे बाउल दही लागलेलं आहे. छान भिजवून घेतलेलं आहे मी. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्यामुळे काय होतं, आपले पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतात. आणि जे मी आधीचे पदार्थ टाकले सर्व जिन्नस अवेलेबल असेल तर नक्की टाका. त्यामुळे एखादा पदार्थ सुटला तर त्यामुळे चव अशी लागणार नाही. जेव्हा हे सर्व पदार्थ आपण टाकतो त्यामुळे त्या पदार्थाला, मेथीच्या पराठ्याला इतकी छान चव येते की ते आपण नुसतंही खाऊ शकतो. त्यामुळे अवेलेबल असेल तर सर्व जिन्नस टाका. बघा, मी हे सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. पाण्याचा एकही थेंब न घेता हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की मेथी आणि कोथिंबीरमध्ये पाणी असतं. आणि 2 कप दह्यामध्ये हे मी भिजवून घेतलं आहे. साधारण 20 मिनिटाला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं तेलाने याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान साधारण 2 चम्मच इथे तेल टाकायचं आहे. गोळा छान मळून घ्यायचा आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपला गोळा तयार आहे. आता थोडंसं छोट्या स्मॉल साईजचा बॉल करून घ्यायचा आहे, डो घ्यायचा छोटा आणि छान तेलाचा हात लावून त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत होतं असं केल्यामुळे गोळा. आणि इथे मेथीचा पराठा लाटताना काळजी घ्यायची, थोडंसं पीठ जे आपण घेत आहे ते थोडं जास्तच वापरायचं, कारण की मेथीचा पराठा करताना त्याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून इथे आपण थोडं जास्त पीठ इथे लावून घेत आहे. छान आता लाटून घ्यायचं आहे, अगदी पातळसर लाटून घ्यायचं आहे. बघा, मी तुम्हाला लाटून दाखवतच आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पातळ असा हा पराठा लाटला गेला पाहिजे. त्यामुळे जे डो घेतो ते स्मॉल साईजचाच घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे लाटून घेत आहे. या साईजचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी पातळ असा पराठा लाटून घ्यायचा आहे.
आता शेकताना एक काळजी घ्यायची की तवा छान तपलेला असला पाहिजे. आधीच मी तवा तपवायला ठेवला होता. छान हे टाकून घ्यायचं आणि वरून तेल सोडून द्यायचं. एक साईड छान शेकू द्यायची, त्यानंतर टर्न करायचं, नंतर तेल टाकून घ्यायचं आहे. सर्वत्र पसरून घ्यायचं आहे तेल. तेलामुळे पण याला सॉफ्टनेस येतो, त्यामुळे तेल टाकायचं आहे. तुम्ही इथे तूप टाकू शकता, तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. मी इथे तेलच वापरलेलं आहे. अगदी दोन्ही साईडनं छान आपला पराठा शेकून घ्यायचा आहे. अगदी मऊ लुसलुशीत, गरम तवा असल्यामुळे त्याला मऊ लुसलुशीत आणि अगदी लगेच हा शेकला जातो आणि पातळ असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पण तवा हा छान गरम असला पाहिजे. अशा पद्धतीने मी सर्व पराठे भाजून घेणार आहे. एक मी तुम्हाला भाजून दाखवत आहे अजून. अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचं आहे. छान मऊ लुसलुशीत होतात आपले पराठे. अगदी तुम्ही 2-3 दिवस पण हे पराठे राहू शकतात, कारण की पाण्याचा अंश नसल्यामुळे छान 2-3 दिवस टिकतात. आपण कधी बाहेरगावी गेलो सोबत हे पराठे आपण नेऊ शकतो किंवा मुलं एखाद्या वेळेस ट्रिपला गेले तर हे पराठे तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या मुलांना द्या आणि टिफिनमध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला दाबा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तोपर्यंत भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Bye bye. Thank you for watching.